नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव अवकाली एकशे वीस क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, किमान दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली सहा क्विंटल, किमान दर चार हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये. माजलगाव जिल्हा बीड अवकाली एक हजार नऊशे चार क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. चंद्रपूर अवकाली अडोतीस क्विंटल, कमाल दर पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, किमान दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. पाचोरा अवकाली एकशे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये.